विनोद कथोरे, पत्रकार, आपण पाहतात MASHAL न्यूज. आज पडघा ग्रामपंचायतमध्ये शैलेश बिडवी सरपंचपदी विराजमान झालेले प्रभारी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. शैलेशजी, आज तुम्ही प्रभारी झालेले आहेत, तर पडघ्यासाठी तुमची योजना काय असणार?
सर्वात प्रथम प्रभावती प्रकाश जाधव सरपंच पडघ्याचे हे एक महिन्यासाठी रजेवर गेल्यामुळे मला प्रभारी चार्ज आज मिळालेला आहे. आज पडघ्याच्या समस्या ज्या आहेत, एक महिन्यामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त माझ्याकडे जिथपर्यंत चार्ज आहे तिथपर्यंत समस्या सर्व हाताळून त्याचा कशा प्रकारे चांगल्या प्रकारे काम करता येईल याचा प्रयत्न मी करेन.
पडघ्याचं समस्या बोलला म्हणजे पहिले पडघ्याची ट्रॉफिक, सामान्य माणसाला जो तकलीफ होते त्या त्याच्यासाठी काय योजना आहे का तुमची?
आता पडघ्यामध्ये आम्ही मनसेतर्फे बस चालू केली होती, त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असल्यामुळे खूप काही बस येण्यासाठी पण अडचण होत आहे. त्याच्यावर आम्ही वारंवार पडघा ए पी I कुंभार साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे. मी आजच चार्ज घेतल्यामुळे उद्या त्यांच्याशी बोलून समस्येवर चर्चा करून समस्या कशी सुरळीत प्रमाणे पडघ्यातील समस्या जी आता ट्रॅफिकची आहे ती कशी सुरळीत करता येईल याचा प्रयत्न करेन.
दुसरा एक मुद्दा, आपला पडघ्यावासियांचे जिथे गणपती विसर्जन होत आहे, साई मंदिर आहे, शिव मंदिर आहे, त्या नदीची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे. आजपर्यंत पडघा ग्रामपंचायतनी पाठपुरावा केलेला नाहीये. तुमच्या प्रभारी टायमामध्ये तुम्ही किती पाठपुरावा करू शकता आणि आपल्या पडघ्यावासियांना नदी सुजलम सुफलम करून देऊ शकता का? जे ऑफिसर फॉरेस्टवाले असो त्यांच्या त्यांच्याशी पाठपुरावा करून तो मार्ग मार्गी लावाल का तुम्ही?
हे माझा शब्द आहे का जो आपले गण गणेश मूर्ती म्हणजे आपले एक प्रति सर्वांचे सर्वांचा आदर आधार आहे आणि आपले सर्वांचे दैवत आहे, याची जर विटंबना होत असेल तर त्यासाठी मी जीवाचा रान करून तो प्रश्न मार्गी लावेल.
नमस्कार, आपण बघत होता MASHAL न्यूज. धन्यवाद.